नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आजच्या 1200 पॉईंटच्या गॅप अप ओपनिंगनंतर निफ्टीमध्ये उद्या कोणत्या डायरेक्शनला मोमेंटम बघायला मिळू शकतो, निफ्टीचे इंट्राडेचे ट्रेड प्लॅन आणि निफ्टीच्या महत्त्वाच्या लेवल्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर आज निफ्टीची वीकली एक्सपायरी होती. तर निफ्टीची आजची जर तुम्ही ओपनिंग जर बघितली तर 26,300 म्हणजे 1200 पॉईंटची निफ्टीमध्ये आज आपल्याला गॅप अप ओपनिंग बघायला मिळालेली आहे. तर आजच्या गॅप अप ओपनिंगमध्ये काल कोणी कोणी कॉलचे ट्रेड होल्ड केले होते आणि तुम्हाला आज या गॅप अप ओपनिंगमध्ये किती प्रॉफिट झालं कमेंट करून नक्कीच सांगा, जेणेकरून समजेल की तुम्ही देखील BTSTमध्ये ट्रेड करून प्रॉफिट बनवत आहात. पण ज्यांनी कोणी या आजच्या मार्केटमध्ये कॉल साईडला प्रॉफिट केलं असेल त्यांनी आजचा दिवस इथेच विसरा, कारण अशा प्रकारचे दिवस तुम्हाला डेली बघायला मिळणार नाहीत. आज जर तुम्ही 50,000चं प्रॉफिट जर बुक केलं असेल तर ते सेव्ह करा, <clears throat> कारण तुमच्या डोक्यामध्ये अशा प्रकारची गॅप अप ओपनिंगचं फॅट जर लागलं तर मार्केट तुम्हाला BTSTमध्ये जे तुम्हाला प्रॉफिट दिले ते पूर्ण प्रॉफिट पूर्ण पुन्हा हळूहळू BTST ट्रेडमध्ये परत घेईल. त्याच्यामुळं जे काय तुम्ही आज BTSTमध्ये चुकून जरी तुम्हाला प्रॉफिट झालं असेल तरी ते सेव्ह करा. आणि याच्या पुढे जर तुम्हाला BTST करायची असेल तर लॉजिक असेल तरच तिकडे तुम्ही BTST trade करा, कारण अशा प्रकारचे ओपनिंग तुम्हाला मार्केटमध्ये वर्षामध्ये एक किंवा दोन वेळाच बघायला मिळत असतात. पण ही जी 1200 पॉईंटची गॅप अप ओपनिंग आहे ही ती कितीतरी वर्षांनी आपल्याला अशा प्रकारची गॅप अप ओपनिंग बघायला मिळालेली आहे. ओके, त्याच्यामुळं आजचा दिवस तुम्हाला इकडेच विसरावा लागेल, कारण तुम्ही जर आजचा दिवस जर विसरला नाही तर मार्केट नक्कीच तुम्हाला येणाऱ्या दिवसामध्ये किंवा मार्केट तुम्हाला त्रास देऊ शकतो किंवा तुम्हाला स्वतःहून या गोष्टीचा त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळं हे प्रेडिक्ट करणं थोडंसं कठीण आहे, कारण रात्रीमध्ये न्यूज आली, जी ग्लोबल जर न्यूज आली टेरिफची, ही रात्रीमध्ये आली, त्याच्यामुळं रात्रीमध्ये हा इफेक्ट आपल्याला बघायला मिळाला, दुसरं काहीही नाही. त्याच्यामुळं जे काही झालंय, जरी तुम्ही प्रॉफिट केलं असेल किंवा जर तुमच्याकडून हा गॅप अप ओपनिंगचा जो ट्रेड आहे हा मिस झाला असेल तरी आपल्याला रिग्रेट करायचं नाही आहे. ओके, तर बघूया की उद्या कशा प्रकारे निफ्टीचा प्लॅनिंग करायला हवा. तर निफ्टीमध्ये आज आपल्याला ओपनिंग नंतरच पहिल्या कॅन्डलमध्ये एक फॉल बघायला मिळाला आणि त्याच्यानंतर डाऊन साईडला निफ्टीने काय केलं, होल्ड केलेलं आहे, एका रेंजमध्ये निफ्टीने मोमेंटम केलेलं आहे. तर उद्याची जी ओपनिंग असेल ती ओपनिंग आपल्याला थोडीफार <laughs> फ्लॅट टू पॉझिटिव्हच बघायला मिळेल. तर फ्लॅट आणि पॉझिटिव्ह ओपनिंगसाठी आपल्याकडे निफ्टीचे 2-3 लेवल्स आहेत, ते लेवल्स मी तुम्हाला इकडे शो करतो. तर उद्यासाठी निफ्टीमध्ये जो आजचा जो डे लो जो आहे हा डे लो खूप महत्त्वाचा असेल.
फ्लॅट ओपनिंग नंतर निफ्टीने या ट्रेंड लाईन, हा जो ट्रेंड लाईन आहे, या ट्रेंड लाईनचा ब्रेकआउट जर केला तर या ट्रेंड लाईनच्या वरती आपण काय करू, निफ्टीमध्ये एक कॉलचा ट्रेड प्लॅन करू. त्या कॉलचे टार्गेट्स जे आपल्याला मिळतील ते 25,900 ते 26,000 पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. 26,000 या लेवलवरती मार्केट काय करू शकतं, डिसिजन घेऊ शकतं, इथून आपल्याला फॉल दाखवू शकतं. किंवा जर 26,000 या लेवलच्या वरती जर क्लोजिंग दिली, उद्याची क्लोजिंग जर 26,000च्या वरती झाली तर चान्सेस असतील की पुन्हा एकदा आपल्याला अपसाईडला निफ्टीमध्ये एक न्यू ऑल टाइम हाय बघायला मिळू शकतो. पण त्यासाठी 26,000 या लेवलच्या वरती मार्केटला होल्ड करणं गरजेचं असेल. ओके, 26,000 हा एक सायकोलॉजिकल लेवल आणि निफ्टीसाठी एक रेजिस्टन्स लेवल आहे. ओके, तर हा आपला अपसाईडचा कॉल साईडचा मी सेटअप डिस्कस केला. फ्लॅट ओपनिंग नंतर जर निफ्टीने इथून रजिस्ट्रेशन घेऊन डाऊन साईडला आजचा जर डे लो ब्रेकडाऊन केला, म्हणजेच 25,640चा लेवल जर ब्रेकडाऊन केला तर 25,640च्या खाली आपण काय करू, निफ्टीमध्ये पुढचा ट्रेड प्लॅन करू. 25,460 आपलं टार्गेट असेल. 25,460 नंतर 25,400 आणि 25,350 असे आपले डाऊन साईडला निफ्टीचे टार्गेट्स बघायला मिळते. तर जास्त टार्गेटची अपेक्षा करू नका. इंडेक्समध्ये तुम्हाला जर 100 पॉईंट जरी मिळत असेल तरी ते 100 पॉईंट तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा आणि मार्केटला क्लोज करा, कारण मार्केटमध्ये असे जे मोमेंटम आहेत हे मोमेंटम फार दिवस राहणार नाही आहेत. मार्केटमध्ये मोस्टली आपल्याला अशा प्रकारचे दिवस बघायला मिळतात. 1-2 दिवस मार्केट असं जातं, पुन्हा मार्केट साईड होतं, पुन्हा असं जातं, पुन्हा मार्केट साईड होतं. त्याच्यामुळं तुम्ही जर जास्त जर मोमेंटची अपेक्षा कराल तर मार्केटमध्ये तुम्ही 1-2 दिवस प्रॉफिट कराल, मोस्ट ऑफ the day तुम्हाला काय होईल, मार्केट ट्रॅप करू शकता. त्याच्यामुळं कमीत कमी 100 पॉईंट तुम्ही जर कॅप्चर करत असाल तरी तुम्ही नक्कीच <coughs> चांगलं प्रॉफिट करू शकता. जर स्कॅल्पिंग जर करत असाल तर स्कॅल्पिंग तर नक्कीच तुम्हाला स्कॅल्पिंग मार्केट डेली प्रॉफिटमध्ये ठेवेल. त्याच्यामुळं स्कॅल्पिंग करणाऱ्यांना कसं असतं, स्कॅल्पिंगमध्ये एंट्री पण तुमची परफेक्ट असणं गरजेचं आहे आणि तुम्हाला एक्झिट पण घेता येणं गरजेचं आहे. कारण तुम्ही जर 5 पॉईंटच्या टार्गेटसाठी स्कॅल्पिंग करत असाल आणि तो ट्रेड तुमच्या अगेन्स्ट जर 10 पॉईंट जात असेल आणि तुम्ही 10 पॉईंट लॉस मध्ये असताना देखील जर तो ट्रेड होल्ड करत असाल तर याला स्कॅल्पिंग म्हणत नाही. तुम्ही जर 5 पॉईंटमध्ये निघत असाल, टार्गेट जर बुक करत असाल तर तुम्हाला 5 पॉईंटवरती लॉस पण घ्यावा लागेल. 5 किंवा 5 पेक्षा कमी पॉईंटवरती तुम्हाला लॉस बुक करावा लागेल, तरच तुम्ही स्कॅल्पिंग करा, अदरवाईज ऑप्शन ट्रेडिंग तुमच्यासाठी नाही. ओके, तर फ्लॅट ओपनिंगमध्ये आपण सिम्पल ट्रेंड लाईनच्या वरती कॉल आणि आजच्या डीएलओच्या खाली आपण काय करणार आहे, पुढचा ट्रेड प्लॅन करणार आहे. उद्याची ओपनिंग जर पुन्हा एकदा पॉझिटिव्ह झाली तर निफ्टीमध्ये आपल्याला एक डीप बघायला मिळू शकते आणि ह्या डीप नंतर पुन्हा निफ्टी आपल्याला अपसाईडला 26,000 या लेवलपर्यंत जाताना दिसू शकते. त्याच्यामुळं गॅप अप ओपनिंग नंतर जर निफ्टीने खाली एक डीप जर दिली तर ह्या डीपवरती काय करू आपण, क्लोजिंग पॉईंटची इथून निफ्टीमध्ये पुन्हा एक कॉलचा स्टेट प्लॅन करू. टार्गेट्स आपल्याला 26,000 पर्यंतचे बघायला मिळू शकतात. पण जर सरळ जर निफ्टीने गॅप ओपनिंग नंतर सरळ जर निफ्टी खाली आली, ओके, क्लोजिंग पॉईंटचा ब्रेकडाऊन केला तर तो क्लोजिंग पॉईंट जो आहे 25,727च्या आसपासचा, तो ब्रेकडाऊन जर केला, इथे रिटेस्ट करून डाऊन साईडला हे जर प्रायरेक्शन जर बनवून आजच्या डेलोच्या खाली म्हणजेच 25,640, ओके, 25,640 या लेवलच्या खाली जर निफ्टी जाईल तर आपण पुढसाठी जाऊ शकतो. तर हे प्राइस ॲक्शन तुम्हाला समजणं गरजेचं आहे. म्हणजे काय, breakdown, retest, then downside. हा जो स्विंग लो जो असेल, स्विंग लो ब्रेकडाऊन केल्यावरती मार्केटमध्ये आपल्याला फॉल बघायला मिळू शकतो. ओके, तर गॅप अप ओपनिंगमध्ये आपण काय करू, डीपवरती निफ्टीमध्ये कॉलचा शेड आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करू. पण जर गॅप अप ओपनिंग तर सरळ जर निफ्टी जर वरती जाईल तर 26,000ची सायकोलॉजिकल लेवल जी आहे या लेवलवरती मार्केट कशा प्रकारे बिहेव करते हे बघणं गरजेचं असेल. जर इथून मार्केट युटर्न करून डाऊन साईडला जर येईल तर इकडे निगेटिव्ह पॅटर्नवरती, निगेटिव्ह कॅन्डलवरती आपण काय करू, निफ्टीमध्ये पुढचा ट्रेड प्लॅन करू. टार्गेट्स आपल्याला मिळतील ते 25,700 पर्यंत पण निफ्टी आपल्याला जाताना दिसू शकते डाऊन साईडला. त्याच्यामुळे 26,000चा लेवल खूप महत्त्वाचा असेल, स्पेशली गॅप अप ओपनिंग होऊन जर मार्केट वरती गेलं तर. ओके, उद्याची ओपनिंग जर निफ्टीने गॅप डाऊन जर केली, ओके, तर गॅप डाऊन ओपनिंगमध्ये जोपर्यंत निफ्टी क्लोजिंग पॉईंटच्या खाली असेल तोपर्यंत निफ्टीमध्ये आपल्याला डाऊन साईडला मोमेंटम अपेक्षित असेल. पण जर गॅप डाऊन ओपनिंग नंतर निफ्टीने <clears throat> आजचा जो डेलो जो आहे या डेलोच्या वरती मार्केटने ब्रेकआउट दिला, डेलोच्या इथं सपोर्ट क्रिएट करून अपसाईडला क्लोजिंग पॉईंट आणि हा जो ट्रेंडलाईन आहे या ट्रेंडलाईनच्या वरती जर कॅन्डल क्लोजिंग द्यायला स्टार्ट केलं तर चान्सेस असतील निफ्टी आपल्याला पुन्हा एकदा 25,900 आणि 26,000 या लेवल्स दाखवेल. ओके, तर हे प्राइस ॲक्शन तुम्हाला गॅप डाऊन ओपनिंगमध्ये अपेक्षित आहे. म्हणजे काय, गॅप डाऊन ओपनिंग तर वरती येईल, डेलोच्या वरती सपोर्ट क्रिएट करेल. ओके, अशा प्रकारे सपोर्ट क्रिएट करून वरती मार्केट जर गेलं तर आपण काय करू, कॉलचा ट्रेड प्लॅन करू. अदरवाईज निफ्टी काय करू शकते, एक साईडला बुलिश मोमेंटम दाखवून सर्व लोकांना कॉलमध्ये ट्रॅप करून डाऊन साईड आपल्याला अशा प्रकारे फॉल दाखवू शकते. त्याच्यामुळं गॅप डाऊन ओपनिंगमध्ये हा ट्रेंड लाईन आणि क्लोजिंग पॉईंट खूप महत्त्वाचा असणार आहे. ओके, तर क्लोजिंग पॉईंटच्या खाली आपला जो व्ह्यू असेल गॅप डाऊन ओपनिंगमध्ये तो पुट साईडचा असणार आहे. ओके, तर हा आपला निफ्टीचा उद्याचा ट्रेड प्लॅन आपण इकडे डिस्कस केला. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मला हा जो आजचा जो गॅप अप ओपनिंगचा कंडिशन होता, या गॅप अप ओपनिंगमध्ये कुणी कुणी प्रॉफिट बनवला, BTST मध्ये कोणाकोणाला किती किती प्रॉफिट झाला नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगू शकता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आजच्या 1200 पॉईंटच्या गॅप अप ओपनिंगनंतर निफ्टीमध्ये उद्या कोणत्या डायरेक्शनला मोमेंटम बघायला मिळू शकतो, निफ्टीचे इंट्राडेचे ट्रेड प्लॅन आणि निफ्टीच्या महत्त्वाच्या लेवल्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर आज निफ्टीची वीकली एक्सपायरी होती, तर निफ्टीची आजची जर तुम्ही ओपनिंग जर बघितली तर 26,300 म्हणजे 1200 पॉईंटची निफ्टीमध्ये आज आपल्याला गॅप अप ओपनिंग बघायला मिळाले आहे. तर आजच्या गॅप अप ओपनिंगमध्ये काल कोणी कोणी कॉलचे ट्रेड होल्ड केले होते आणि तुम्हाला आज या गॅप अप ओपनिंगमध्ये किती प्रॉफिट झालं कमेंट करून नक्कीच सांगा, जेणेकरून समजेल की तुम्ही देखील BTST मध्ये ट्रेड करून प्रॉफिट बनवत आहात. पण ज्यांनी कोणी या आजच्या मार्केटमध्ये कॉल साईडला प्रॉफिट केलं असेल त्यांनी आजचा दिवस इथेच विसरा, कारण अशा प्रकारचे दिवस तुम्हाला डेली बघायला मिळणार नाहीत. आज जर तुम्ही 50,000चं प्रॉफिट जर बुक केलं असेल तर ते सेव्ह करा, <clears throat> कारण तुमच्या डोक्यामध्ये अशा प्रकारची गॅप अप ओपनिंगचं फॅड जर लागलं तर मार्केट तुम्हाला BTST मध्ये जे तुम्हाला प्रॉफिट दिले ते पूर्ण प्रॉफिट पुन्हा हळूहळू BTST ट्रेडमध्ये परत घेईल. त्याच्यामुळं जे काय तुम्ही आज BTST मध्ये चुकून जरी तुम्हाला प्रॉफिट झालं असेल तरी ते सेव्ह करा. आणि याच्या पुढे जर तुम्हाला BTST करायची असेल तर लॉजिक असेल तरच तिकडे तुम्ही BTST trade करा, कारण अशा प्रकारचे ओपनिंग तुम्हाला मार्केटमध्ये वर्षामध्ये 1 किंवा 2 वेळाच बघायला मिळत असतात. पण ही जी 1200 पॉईंटची गॅप अप ओपनिंग आहे ही ती कितीतरी वर्षांनी आपल्याला अशा प्रकारची गॅप अप ओपनिंग बघायला मिळालेली आहे. ओके, त्याच्यामुळं आजचा दिवस तुम्हाला इकडेच विसरावा लागेल, कारण तुम्ही जर आजचा दिवस जर विसरला नाही तर मार्केट नक्कीच तुम्हाला येणाऱ्या दिवसामध्ये किंवा मार्केट तुम्हाला त्रास देऊ शकतो किंवा तुम्हाला स्वतःहून या गोष्टीचा त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळं हे प्रेडिक्ट करणं थोडंसं कठीण आहे, कारण रात्रीमध्ये न्यूज आली, जी ग्लोबल जर न्यूज आली टेरिफची, ही रात्रीमध्ये आली, त्याच्यामुळं रात्रीमध्ये हा इफेक्ट आपल्याला बघायला मिळाला, दुसरं काहीही नाही. त्याच्यामुळं जे काही झालंय, जरी तुम्ही ट्रेड जरी तुम्ही प्रॉफिट केलं असेल किंवा जर तुमच्याकडून हा गॅप अप ओपनिंगचा जो ट्रेड आहे हा मिस झाला असेल तरी आपल्याला रिग्रेट करायचं नाही आहे. ओके, तर बघूया की उद्या कशा प्रकारे निफ्टीचा प्लॅनिंग करायला हवा. तर निफ्टीमध्ये आज आपल्याला ओपनिंग नंतरच पहिल्या कॅन्डलमध्ये एक फॉल बघायला मिळाला आणि त्याच्यानंतर डाऊन साईडला निफ्टीने काय केलं, होल्ड केलेलं आहे, एका रेंजमध्ये निफ्टीने मोमेंटम केलेलं आहे. तर उद्याची जी ओपनिंग असेल ती ओपनिंग आपल्याला थोडीफार <laughs> फ्लॅट टू पॉझिटिव्हच बघायला मिळेल. तर फ्लॅट आणि पॉझिटिव्ह ओपनिंगसाठी आपल्याकडे निफ्टीचे 2-3 लेवल्स आहेत, ते लेवल्स मी तुम्हाला इकडे शो करतो. तर उद्यासाठी निफ्टीमध्ये जो आजचा जो डे लो जो आहे हा डे लो खूप महत्त्वाचा असेल. फ्लॅट ओपनिंग नंतर निफ्टीने या ट्रेंडलाईन, हा जो ट्रेंडलाईन आहे या ट्रेंडलाईनचा ब्रेकआउट जर केला तर या ट्रेंडलाईनच्या वरती आपण काय करू, निफ्टीमध्ये एक कॉलचा ट्रेड प्लॅन करू. त्या कॉलचे टार्गेट्स जे आपल्याला मिळतील ते 25,900 ते 26,000 पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. 26,000 या लेवलवरती मार्केट काय करू शकतं, डिसिजन घेऊ शकतं, इथून आपल्याला फॉल दाखवू शकतं. किंवा जर 26,000 या लेवलच्या वरती जर क्लोजिंग दिली, उद्याची क्लोजिंग जर 26,000च्या वरती झाली तर चान्सेस असतील की पुन्हा एकदा आपल्याला अपसाईडला निफ्टीमध्ये एक न्यू ऑल टाइम हाय बघायला मिळू शकतो. पण त्यासाठी 26,000 या लेवलच्या वरती मार्केटला होल्ड करणं